आनंदी राहायचं असेल तर अगोदर स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्हाला संपूर्ण जगावर प्रेम करायचं का? पण कधी थोडं थांबून स्वतःला विचारलत का की मी स्वतःवर प्रेम करतोय का? हाच तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण जर तुमच्या मनात स्वतःसाठी प्रेम नसेल तर तुम्ही दुसऱ्यांवर काय प्रेम करणार? जितकी तुम्ही इतरांकडून अपेक्षा करणार तितकंच तुमचं मन दुखावेल. खरी समस्या ही नाही की तुम्हाला प्रेम मिळत नाही. खरी समस्या ही आहे की तुम्ही स्वतःचे सगळ्यात मोठे शत्रू बनून बसलात. तुम्ही स्वतःला दोष देतात, स्वतःवर शंका घेतात, स्वतःची तुलना इतरांशी करतात. मग तुमच्या मनात ही आशा असते की बाहेरचं जग तुमच्यावर प्रेम करेल, जग तुमचा स्वीकार करेल. पण खरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत तुम्ही स्वतःला पूर्णपणे स्वीकारणार नाही तोपर्यंत कोणीही तुम्हाला पूर्णपणे स्वीकारू शकणार नाही. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे आरशात पाहून फक्त मोठेपणा दाखवणं नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही इतरांपेक्षा वरचढ आहात. खरं म्हणजे स्वतःला तसंच स्वीकारणं जसे तुम्ही आहात, तुमच्या कमतरता, चुका आणि अपूर्णतेसह. कारण जो स्वतःला अपूर्ण समजूनही स्वीकारतो तोच खरं तर पूर्ण होतो. पण आपण काय करतो? आपण स्वतःला सतत बदलण्याचा प्रयत्न करतो. आपण प्रयत्न करतो की कुणीतरी आपल्याला आवडेल आणि या प्रयत्नात आपण आपली खरी ओळख गमावतो. तुमच्या आत जो आवाज सतत चालू असतो तोच तुमचा खरा सोबती आहे. पण तुमच्या लक्षात आलंय का की हा आवाज बऱ्याच वेळेस तुम्हाला कमी लेखतो? तू काही करू शकत नाहीस, तू बेकार आहेस, तू अपयशी आहेस असे वाक्य तुमच्या आतून येतात. जर हा आवाज तुम्हाला दिवसरात्र खाली खेचत असेल तर तुम्ही इतरांकडून प्रेम आणि सन्मानाची अपेक्षा करू शकता? स्वतःवर प्रेम करण्याचा पहिला टप्पा म्हणजे हा आपल्या आतला आवाज बदलणं. तुमच्या आत असा आवाज तयार करा की होय, मी चुका करतो पण शिकतोय. होय, मी परफेक्ट नाही पण मी वेगळा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करत नाही तेव्हा तुम्ही इतरांवर अवलंबून राहता. तुम्हाला हवं असतं की कोणीतरी येऊन तुमच्यावर प्रेम करावं, तुम्हाला स्वीकारावं, तुम्हाला महत्त्व द्यावं आणि तेच हवं म्हणून तुम्ही वारंवार तुटत राहता. कारण कुणी तुम्हाला महत्त्व दिलं नाही की तुमचं सगळं जगच तुटून जातं. पण विचार करा, जर तुमच्या आत स्वतःसाठी प्रेम भरलं असेल तर कुणी दुसऱ्याने तुम्हाला स्वीकारलं नाही तरी तुम्ही तुटणार नाही.
तुम्ही मोकळे आणि स्वावलंबी राहाल. आणि खरं प्रेम म्हणजे तेच जे तुम्हाला मोकळं करतं आणि स्वातंत्र्य देतं, ना की गुलाम करतं. स्वतःचं प्रेम म्हणजे आपल्या मर्यादा आणि कमतरताही स्वीकारणं. कारण खरं प्रेम म्हणजे जिथे कोणतीही अट नसते. जर तुम्ही स्वतःला फक्त तेव्हाच मान्यता देता जेव्हा तुम्ही यशस्वी होता, छान दिसता किंवा सगळ्यांच्या नजरेत चांगले दिसता, तर ते प्रेम नाही, तो तर व्यापार आहे. स्वतःवर प्रेम म्हणजे जेव्हा तुम्ही अपयशी झाला तरी स्वतःची साथ देता, रडताना स्वतःला मिठी मारायची आणि अंधारातही स्वतःवर विश्वास ठेवायचा. हेच ते रहस्य आहे जे तुम्हाला मजबूत बनवतं. तुमचं सगळं दुःख याच कारणामुळे आहे की तुम्ही स्वतःशी अपरिचित आहात. तुम्ही कधी स्वतःच्या आत डोकावून पाहिलं नाहीत, नेहमी बाहेर पाहिलं, नात्यांमध्ये, मित्रांमध्ये आणि समाजात. पण स्वतःसोबत बसून स्वतःशी बोलणं, स्वतःला माफ करणं, स्वतःला स्वीकारणं हे कधी तुम्ही शिकलंच नाही. आणि हीच सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. लोक संपूर्ण जग फिरून येतात, पण स्वतःच्या आत्म्याच्या प्रवासाला सुरुवात करत नाहीत. खरं तर इथूनच खरी यात्रा सुरू होते. स्वतःवर प्रेम करणं तुम्हाला आत्मविश्वासी बनवतं, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता तेव्हा तुम्हाला जगाकडून मान्यता घेण्याची गरजच नसते. लोक काय विचार करतील, काय म्हणतील ह्या भीती संपतात. तुमच्यामध्ये एक धाडस तयार होतं आणि हे धाडस तुम्हाला चमकवतं. जसं तुम्ही स्वतःवर प्रेम करणं सुरू करता तसतसं तुमची उपस्थिती बदलते. तुमच्या डोळ्यात आत्मविश्वास येतो, तुमच्या आवाजात खोलपणा, तुमच्या चालीत सहजता येते. हे सगळं बाहेरून येत नाही, हे सगळं आतून येतं. लक्षात ठेवा, स्वतःवर प्रेम करणं, स्वतःचा विचार करणं स्वार्थ नाही, ही सगळ्यात मोठी सेवा आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हाच तुम्ही इतरांवर खरं प्रेम करू शकता. जो माणूस स्वतःला नाकारतो तो इतरांनाही नाकारू शकतो, पण जो माणूस आपल्या आतलं पूर्णत्व जाणतो तोच इतरांवर कोणत्याही अटींशिवाय प्रेम करू शकतो. त्यामुळेच जे लोक स्वतःवर प्रेम करतात तेच चांगले मित्र, चांगले जोडीदार आणि चांगले माणूस होतात. स्वतःवर प्रेम करणं तुम्हाला हेही शिकवतं की स्वतःशी प्रामाणिक राहावं लागेल. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही चुकणार तेव्हा तुम्ही स्वतःकडे पाहणं आणि शिकणं. जेव्हा तुम्ही अपयशी ठरणार तेव्हा स्वतःचं सांत्वन करणं आणि उठणं. जेव्हा तुम्ही आनंदी असणार तेव्हा स्वतःला धन्यवाद देणं. स्वतःवर प्रेम करणं अहंकार नाही, ते म्हणजे आत्मस्वीकार आहे. स्वतःवर प्रेम करणं ध्यानासारखं आहे. जेव्हा तुम्ही शांत बसून तुमच्या श्वासांवर लक्ष देता तेव्हा हळूहळू आतून शांतता येते. तसंच जेव्हा तुम्ही स्वतःला स्वीकारता तेव्हा हळूहळू मनात एक हलकेपणा येतो. जेव्हा तुम्ही इतरांशी तुलना करणं सोडता, स्वतःला सिद्ध करण्याच्या स्पर्धेत भाग घेणं थांबवता आणि त्या क्षणी तुम्हाला जाणवतं की तुम्ही जसे आहात तसेच पुरेसे आहात. हेच आत्मप्रेमाचं खरं स्वरूप आहे. स्वतःवर प्रेम करण्याचा सगळ्यात खोल अर्थ म्हणजे तुम्ही स्वतःला माफ करणं शिकाल. तुम्ही जीवनात चुका केल्या असतील, अपयश सहन केले असतील, काही असे निर्णय घेतले असतील ज्याबद्दल आज तुम्हाला पश्चाताप वाटतो. पण हे सगळं आवश्यक आहे का की तुम्ही सतत स्वतःला त्याच शापात फेकत राहता? जर तुम्ही तुमच्या भूतकाळातील चुका सतत उराशी बाळगत राहिलात तर वर्तमान कधीही हलकं होणार नाही. स्वतःवर प्रेम करणं इथून सुरू होतं, जेव्हा तुम्ही स्वतःला म्हणाल की हो, मी चुका केल्या आहेत, पण मी माणूस आहे आणि माणूस म्हणजेच अपूर्ण असणं, शिकणं, पडणं आणि उठणं. जेव्हा तुम्ही स्वतःला माफ कराल तेव्हाच तुम्ही स्वतःला स्वीकाराल आणि जेव्हा तुम्ही स्वीकाराल तेव्हाच प्रेमाचं बीज मनात फुटेल. स्वतःवर प्रेम करा. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे एक प्रकारचं आंतरिक स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य असं की आता तुम्हाला आपला आनंद कुणाच्या तिजोरीत शोधण्याची गरज नाही. बऱ्याच वेळा आपण असा विचार करतो की जेव्हा कोणी आपल्यावर प्रेम करेल, जेव्हा कोणी आपली तारीफ करेल, जेव्हा कोणी आपल्याला स्वीकारेल तेव्हाच आपण खुश राहू. पण ही विचारसरणी तुम्हाला गुलाम बनवते. गुलाम म्हणजे तुमचा आनंद आता कुणा दुसऱ्याच्या हातात आहे. स्वतःवर प्रेम करणं याच्या उलट आहे. याचा अर्थ तुमचा आनंद तुमच्या आतून जन्म घेतो. कोणी तुम्हाला स्वीकारलं किंवा नाही स्वीकारलं त्याने काही फरक पडत नाही. तुमचं स्वतःवरचं प्रेम तुमच्या सोबत आहे. हेच स्वातंत्र्य म्हणजे आत्म्याला मिळणारा सगळ्यात मोठा आनंद असतो. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे एवढंच नाही तर तुम्हाला स्वतःची तुलना करायची थांबवायची आहे. तुम्हाला दुसऱ्याप्रमाणे होण्यासाठी जन्म दिला नाही. प्रत्येक माणसाचं वेगळं संगीत असतं, वेगळा रंग असतो, वेगळा सुगंध असतो. पण जेव्हा तुम्ही स्वतःची तुलना इतरांशी करता तेव्हा तुम्ही स्वतःचं सौंदर्य मिटवता. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वीकारणं की मी जसा आहे तसाच खास आहे. याचा अर्थ हा नाही की तुम्ही पुढे जाणार नाही किंवा शिकणार नाही, तर याचा अर्थ आहे की तुम्ही तुमच्या प्रवासाला स्वीकारलं आहे. कोणीतरी तुम्हाला कमी म्हणेल अशी भीती न बाळगता पुढे जाणं हीच आत्मप्रेमाची खरी ताकद आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा तुम्हाला एकटे राहण्याची भीती वाटत नाही. जास्तीत जास्त लोक नात्यांमध्ये अडकून असतात, समोरच्यांनी नाही स्वीकारलं तरी, कारण ते एकटेपणापासून पळत असतात.
त्यांना वाटतं की जर कोणी सोबत असेल तर त्यांचं रिकामेपण भरून निघेल. पण स्वतःवर प्रेम करणारा माणूस जाणतो की एकटेपण ही काही कमतरता नाही, उलट ही एक संधी आहे स्वतःच्या आत खोल जाऊन स्वतःला ओळखण्याची. असा माणूस एकटा असूनही आनंदी असतो, कारण त्याने स्वतःच्या सोबत राहण्याची मजा अनुभवलेली असते. आणि हाच आत्मप्रेमाचा खरा अर्थ आहे. कोणीतरी असायला हवं म्हणून खुश राहायला नको. स्वतःवर प्रेम करणं तुम्हाला तुमच्या स्वतःशी जोडतं. आपण बऱ्याच वेळा आपल्या शरीरावर फक्त टीका करतो. मी जाड आहे, मी खूप बारीक आहे, माझा रंग काळा आहे, माझं असंच रूप आहे, असंच आपण आपल्या स्वतःबद्दल बोलतो. पण लक्षात ठेवा, हे शरीर तुमचं घर आहे. हे तुम्हाला श्वास देतं, जगायला ताकद देतं. जर तुम्ही तुमच्या शरीरावर प्रेम करू शकत नसाल तर ते हळूहळू थकलं जाणार. आत्मप्रेम म्हणजे तुमच्या शरीराचे आभार मानणं, त्याचा सन्मान करणं, त्याची देखभाल करणं होय. आपल्या शरीराला ओझं बनवू नका. आत्मप्रेम तुम्हाला मानसिकदृष्ट्या मजबूत बनवतं. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा टीका तुम्हाला तोडू शकत नाही. लोक तुम्हाला काहीही म्हणू शकतात, अपयशी म्हणतील, बेकार, दुर्बळ, सगळं म्हणतील. पण जर तुमच्या मनात हा विश्वास आहे की मी जसा आहे तसा पुरेसा आहे, तर कोणीही तुम्हाला खाली दाखवू शकत नाही. आत्मप्रेम तुम्हाला एक अंतर्गत ढाल देतं, जी तुम्हाला बाहेरील जगाच्या नकारात्मकतेपासून वाचवते. आणि ही ताकद अमूल्य आहे, कारण ज्याच्याही मनात ही ताकद आहे तोच माणूस जगासमोर सर्वात मजबूत उभा राहू शकतो. आपण स्वतःच स्वतःचा सगळ्यात मोठा आधार बनायला हवं. स्वतःवर प्रेम करणं हे असंही शिकवतं की तुम्हाला स्वतःची काळजी घ्यावी लागेल. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं की स्वतःची काळजी घेणं स्वार्थीपणा आहे. खरं तर जर तुम्ही स्वतःची काळजी घेणार नाही तर इतरांना काय देणार? जर तुम्ही आपल्या मनाला आणि डोक्याला पोषण दिलं नाही तर इतरांना काय देणार? स्वतःवर प्रेम करणं म्हणजे तुम्ही स्वतःच्या मर्यादा ओळखणं. आराम करा, ध्यान करा आणि स्वतःला तो वेळ द्या जो तुमच्या प्रगतीसाठी गरजेचा आहे. हे फक्त स्वतःसाठी नाही तर इतरांसाठीही सेवा आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला परिपूर्ण करता तेव्हाच तुम्ही इतरांनाही काही देऊ शकता. जो व्यक्ती स्वतःवर प्रेम करतो तो जीवनाच्या प्रत्येक अनुभवाला मनापासून स्वीकारतो, कारण त्याला आता स्वतःला दोष देण्याची सवय नसते. जर अपयश आलं तर तो त्याला शिकवण म्हणून घेतो. जर यश मिळालं तर तो त्याला एक बक्षीस समजतो. आत्मप्रेम तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत स्थिर बनवतं.
तुम्ही इतरांच्या नजरेने नाही तर स्वतःच्या मनाच्या नजरेने जगायला शिकता आणि हेच स्थैर्य तुम्हाला खरी शांती देतं. स्वतःवर प्रेम करणं म्हणजेच तुमचं आयुष्य सणासुदीप्रमाणे जगणं. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा तुम्ही लहान लहान गोष्टींमध्येही आनंद शोधता. एक कप चहा, एक पुस्तक, एक गाणं, सूर्याची किरणं, सगळं तुमच्यासाठी सणासारखं असतं. कारण आता तुम्ही अशा नजरेने गोष्टी पाहता जिथे तक्रार नाही, आभार आहे. आत्मप्रेमाची दृष्टी असते. प्रत्येक क्षणाला आशीर्वाद समजणं, प्रत्येक अनुभवाला एक भेट मानणं हे जीवनाचं रहस्य आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा सगळं जग प्रेमळ दिसू लागतं. मग स्वतःला विचारा, मी स्वतःवर प्रेम करतोय का? उत्तर नाही असेल तर आजपासूनच स्वतःवर प्रेम करा. स्वतःमधील तो आवाज बदला, तुम्हाला रिकामं वाटतंय का? आपल्या शरीराला मिठी मारा, आपल्या हृदयाला धन्यवाद द्या, आपल्या आत्म्याला स्वीकारा. लक्षात ठेवा, प्रेम नेहमी आतूनच सुरू होतं. जर तुम्ही स्वतःवर प्रेम कराल तर तुमच्या भोवतीचं जगणं बदलून जाईल. लोक तुम्हाला त्याच नजरेने पाहतील जसे तुम्ही स्वतःला पाहता. जर तुम्ही स्वतःला कमी समजलं तर सगळे तुम्हाला अपूर्ण समजतील, पण जर तुम्ही स्वतःला पूर्ण मानलं तर जगही तुम्हाला पूर्ण समजेल. म्हणून सगळ्यात मोठी साधना म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. कारण जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हाच तुम्हाला कळतं की आयुष्य म्हणजेच प्रेम आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन सकारात्मक विचारांसह.